हा सत्कार सोहळा मला अधिक जास्त पद्धतीने काम करण्यासाठी बळ देणारा हा सत्कार सोहळा मी समजतो. एखाद्या राजकीय कार्यकर्त्याला सामाजिक जीवनात जगत असताना त्याच्यावर तोंडासमोर तर लोक अगदी पुढारी कसाही असला तरी त्याला चांगलं म्हणावंच लागतं, परंतु त्याच्या पश्चात देखील बऱ्याचदा लोक ज्यावेळेस सांगतात आणि हे काम कोण करू शकतं तर मंगेशदादाकडे जा. मला असं वाटतं की माझ्यासाठी येणाऱ्या काळात जर सगळ्यात महत्त्वाची काही टास्क असेल तर ती राजू आबा, मला असं वाटतं की हे कायम टिकून ठेवणं, की लोकांचा जो विश्वास आहे त्या विश्वासाला कुठे तडा जाणार नाही यासाठी अधिक जास्त पद्धतीने काम करणं ही येणाऱ्या काळात माझ्यासाठी सगळ्यात मोठी जबाबदारी असेल असं मला वाटतं. सगळ्यांनी सांगितलं की यामध्ये <clears throat> मी बऱ्याचदा गेलो, बऱ्याचदा चकरा मारला. अहिरराव बाबांनी सांगितलं की हे फक्त माझ्यामुळेच झालं. मला तर असं वाटतं की हे तुमच्या सगळ्यांमुळे यासाठी झालं की तुम्ही जर मला कदाचित आमदार केलं नसतं तर कदाचित मला हे करताही आलं नसतं.